नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव. हरभरा, मूग, उडीद, करडई व सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. हरभरा जात आहे लाल, आवक 292 क्विंटल, कमीत कमी दर 4850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5675 रुपये क्विंटल. त्यानंतर मूग आवक 38 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7200 रुपये क्विंटल. त्यानंतर तूर जाते लाल, आवक 11,656 क्विंटल, कमीत कमी 8501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9350 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 9550 रुपये क्विंटल. त्यानंतर करडई आवक 38 क्विंटल, कमीत कमी 3700, सर्वसाधारण दर 3800, जास्तीत जास्त 3900 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 12,022 क्विंटल, कमीत कमी 4401, सर्वसाधारण दर आहे 4670, जास्तीत जास्त दर आहे 4715 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.